तो ऐसे में विपक्ष की बात आई कहाँ से? शरद पवार का नाम आता कहाँ से?
बजट देखो, मैंने पहले ही कहा कि ये बजट जो है ये सर्वसमावेशक है, सर्वस्पर्शी है. इसमें दुर्बल घटक भी है, हमारा किसान भी है, कामगार भी है, माता बहनें भी है, युवा भी है और सीनियर सिटीजन भी है. सभी लोगों को उसमें शामिल किया है. और इसके बावजूद यहाँ पर जो इंफ्रा प्रोजेक्ट है उसको भी बढ़ावा दिया है. रोड कनेक्टिविटी, एयर कनेक्टिविटी, यहाँ पर रेल कनेक्टिविटी, रेलवे के लिए भी काफ़ी बजट में प्रावधान किया है. और हमारी जो संस्कृति है, हमारे मंदिर है, हमारे जो छत्रपति शिवाजी महाराज के गढ़ जी के गड़कोट किले हैं, उसका भी संवर्धन, जतन, हमारी परंपरा बनाए रखने के लिए हमारी सरकार ने, अजीत दादा ने एक अच्छा बजट पेश किया है. उसका स्वागत करना चाहिए, लेकिन कैसे करेंगे स्वागत? उनको आदत ही नहीं तो स्वागत करेंगे कैसे?
सीएम साहेब, मातंग समाजाच्या संदर्भामध्ये या बजेटमध्ये स्पेशल एक अजितदादा तुम्ही प्रोव्हिजन केलेली आहे, आरटी निर्मिती केली. मुळात स्वरूपाची प्रोव्हिजन करण्याचं मुळात भूमिका काय?
आरटी केले ना मातंग समाजासाठी,
कारण की नवबौद्ध बौद्ध हा काय सामाजिक एक तो
नाही काय, सातत्याने मातंग समाजाची ती मागणी होती.
मातंग त्यांची मग मागणी.
संख्या जर बघितली ना बार्टीची, तर त्याच्यात थोडंसं त्यांच्यावर असं जरा दुर्लक्ष होत होतं असं ते पाहिलं आणि मग त्याच्यावर सीएम साहेबांनी आम्ही सगळ्यांनी ठरवलं की त्यांच्याकरता आपण आरटी करू. जसं
सीएम साहेब, एक मुद्दा असा आहे की जरांगे पाटील,
आणि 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 आरटी बरोबर आणखी जे काही समाज आहेत, छोटे छोटे समाज आहेत, 12 बलुतेदार आहेत, मायक्रो ओबीसी आहे, यांच्यासाठी देखील आम्ही महामंडळं केली. आणि फक्त महामंडळं केली नाही तर त्याच्यात तरतूदही केली, त्यामुळे त्यांनाही मोठ्या प्रमाणावर याच्यातून दिलासा मिळणार आहे.
सीएम साहेब, एक मुद्दा असा की जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या स्थळी सीएम साहेब, सीएम साहेब,
देवेंद्रजी, आपण पायाभूत सुविधांचा जाळं विणण्याचा प्रयत्न करतो, पण अनेक प्रकल्पांना वेगवेगळ्या पद्धतीने अडचणीत आणलं जात आहे. जर आपण इतर 5 राज्यांचा विचार केला देशातल्या प्रमुख, तर महाराष्ट्राला या अडचणीत आलेल्या प्रकल्पांचा आणि त्यावर होणाऱ्या कर्जाचा, व्याजाचा खूप मोठा फटका बसतोय. याच्याकडे आपण कसं पाहतो?
नाही, मला असं बिलकुल वाटत नाही. इनफॅक्ट आपण जर बघितलं तर सर्वाधिक पायाभूत सुविधांचे प्रकल्प महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक जर मुंबई गोवा हायवे आपण जर सोडला तर इतर सगळे प्रकल्प आम्ही वेळेत किंवा वेळेच्या आधी पूर्ण करतो आहोत, रेकॉर्ड स्पीडने पूर्ण करतो आहोत. समृद्धी महामार्ग एक उदाहरण आहे की देशामध्ये इतक्या वेगानं लँड ॲक्विजिशनपासून रस्ता पूर्ण होण्यापर्यंत कुठेच हे झालेलं नाही आहे. मुंबई गोव्यामधल्या अडचणी आपल्याला माहिती आहेत, पण तोही आम्ही आता लवकरच पूर्ण करणार आहोत.
सीएम साहेब, जरांगे पाटील यांच्या आंदोलन स्थळावरून मंडप वगैरे काढायचं प्रशासनाने कामकाज सुरू केले. काय आवाहन करणार की त्यांनी आता आंदोलन जवळपास साखळी उपोषण सुरू केले?
नाही, खरं म्हणजे राज्य सरकारने मराठा समाजासाठी जे देय आरक्षण होतं, टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं, ते दिलेलं आहे 10%. कुणबी प्रमाणपत्र नोंदी ज्या जुन्या आहेत ते शोधून तेही देण्याचं काम सुरू आहे. मराठा समाजाला ज्या ज्या सुविधा पाहिजे त्या त्या देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. ओबीसी समाजाला धक्का न लावता, इतर समाजावर अन्याय न करता, हे आम्ही वारंवार सांगतोय. सरकारची भूमिका अतिशय स्पष्ट आहे आणि कालही स्पष्ट होती, आजही स्पष्ट आहे, उद्याही स्पष्ट आहे, राहणार आहे. कारण मराठा समाजाला आतापर्यंत ज्यांना ज्यांना संधी होती त्यांनी ती संधी दवडली, त्या मराठा समाजाला न्याय दिला नाही. मराठा समाजावर खूप मोठे मोठे लोक मोठे झाले राजकीय, परंतु मराठा समाज वंचित राहिला. परंतु ह्याच मराठा समाजाला जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा पहिल्यांदा इतक्या वर्षातून पहिल्यांदा आरक्षण देण्याचा निर्णय झाला. हायकोर्टामध्ये ते टिकवलं. दुर्दैवाने सरकार गेल्यानंतर, सरकार बदलल्यावर सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं. पण आम्ही यावेळेस देताना सुप्रीम कोर्टाने ज्या जे निरीक्षण, ज्या ज्या त्रुटी नोंदवलेल्या आहेत, मराठा समाज सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड कसा आहे हे सर्व पटून त्याचा सर्वे केला आहे. फक्त सॅम्पल सर्वे नाही तर एक्सटेन्सिव्ह सर्वे केला आहे, डिटेल सर्वे केलेला आहे. 4 लाख लोक काम करत होते आणि म्हणून हे आरक्षण टिकणार आहे. आणि म्हणून विरोधकांना देखील मी सांगू इच्छितो, आताच आरक्षण दिलं आहे, आताच GR काढलाय, तुम्ही आता टिकणार नाही कुठल्या आधारावर म्हणता? का टिकणार नाही याची कारणं तरी द्या, आणि का टिकणार याची कारणं आमच्याकडे आहे. त्यामुळे मला वाटतं आता आंदोलनकर्त्यांनी हे आंदोलन कशासाठी केलं होतं? मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी. मग ते तर सरकारने दिलेलं आहे. सरकार प्रत्येक गोष्ट जी आहे ते करते आहे आणि मला वाटतं आता हे आंदोलन करण्याची आवश्यकता कुणालाही नाही, अशा प्रकारचं काम राज्य सरकारने केलेलं आहे.
तर आपण बघतोय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बोलत होते आणि मराठा समाजाला आम्ही टिकणारं आरक्षण दिलेलं आहे. जरांगे हे जे उपोषण करत होते, आंदोलन करत होते.